Happy birthday to
Ambedkar सामाजिक न्याय भवनचे सहाय्यक आयुक्त साहेब समाज कल्याणचे, त्यांचा आज वाढदिवस आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये उत्साहामध्ये सर्व कर्मचारी, राजकीय, सामाजिक, सर्वच विविध भागातील जे काही साहेबांना चाहते वर्ग आहे, त्या साहेबांचा वाढदिवस साजरा करत आहे. साहेबांनी नांदेड जिल्ह्याची धुरा सांभाळली आणि आज नांदेड जिल्ह्यामध्ये जे काही बहुजन समाज आहे, दलित समाज आहे, आंबेडकरी समाज आहे, त्यांना साहेब न्याय देतात आणि ती न्यायाची पावतीच म्हणजे आज साहेबांचा वाढदिवस. मी साहेबांना वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो, माझ्या संघटनेकडून शुभेच्छा देतो, काँग्रेस पक्षाकडून शुभेच्छा देतो. माझा पूर्ण मित्रपरिवार, बद्री अण्णा असतील, आमचे अनिल भाऊ, सर्व संतोष भाऊ असतील, सर्वच मित्रपरिवार, आमचे शहराध्यक्ष संजय भाऊ कवटेकर असतील, सर्वांकडून मी साहेबांना आमच्या भीमशक्तीकडून शुभेच्छा देतो. साहेब असंच कार्य साहेबांचं जोरात चालो, सर्व समाजाला न्याय देवो, हीच साहेबांकडून अपेक्षा आणि साहेबांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
नमस्कार, जय भीम, जय महाराष्ट्र. आज मी शिवानंद मिनगिरे, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण या ठिकाणी नांदेड या ठिकाणी जवळपास 2 वर्ष मला पूर्ण होत आहेत. या ठिकाणी आपल्या नांदेडमधील सर्व माझ्या मागासवर्गीय बांधवांची सेवा करण्याची मला संधी मिळालेली आहे. त्या अनुषंगाने माझ्या सर्व समाज बांधवातील मित्र परिवार असतील, आमचे कार्यालयातील सर्व कर्मचारी बांधव असतील, या ठिकाणी पत्रकार बांधव असतील, सर्वांनी मला माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने भरभरून शुभेच्छा दिल्या. त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि सर्वांना अशाच प्रकारे माझ्याकडून प्रेम व्हावं आणि सर्व योजना ज्या असतील ते सर्वांपर्यंत पोहोचवावेत, हीच माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी म्हणजे अपेक्षा बाळगतो आणि सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.